Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलोय एक कप पोह्यापासून तयार होणारी नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी लागणारी चटपटीत आणि आगळी वेगळी अशी रेसिपी. लहान मुलांना किंवा नवऱ्याला टिफिनमध्ये द्या, डबा तर त्यांचा रिकामाच घरी येईल, ही माझी गॅरंटी. दिसायला हे जितकं छान दिसतंय ना, खायला तितकंच चटपटीत लागतं आणि बनवायलाही अगदी सोपं आहे. कोणीही सहज बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे. आणि हे तुम्ही तीन ते चार दिवस स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता आणि फक्त पाच ते दहा मिनिटात नाश्त्यासाठी ही डिश तुम्ही करू शकता. इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. खूप चटपटीत लागतं आणि मस्त हलका फुलका असा हा नाश्ता आहे. सगळेच हा नाश्ता खूप आवडीने खातील. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक कप पोहे आणि दोन उकडलेले बटाटे, एक बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे कॉर्नफ्लोअर, कोथिंबीर, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, तीन ते चार कट केलेली हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ. सुरुवातीला आपण एका बाउलमध्ये हे पोहे घेऊन त्यात पाणी टाकणार आहोत. एक ते दोन मिनिटे हे पाण्यात असंच ठेवून नंतर त्यातलं सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. हे बघा, पोहे छान मऊसूत असे भिजले गेले आहे. आता एका ताटात आपण हे भिजवलेले पोहे टाकून घेऊयात आणि हाताने ते पूर्ण असं मॅश करून घ्यायचं आहे. आपण पीठ कसं भिजवतो ना, असंच हे मळून घ्यायचं आहे. आपल्या घरी कधी अचानक पाहुणे येतात तर त्यांना पण तुम्ही हा नाश्ता झटपट तयार करून देऊ शकता. पूर्ण पोहे व्यवस्थितपणे असं मॅश करून घ्यायचे आहे आणि आता या पोह्यात हे उकडलेले बटाटे असे किसून टाकायचे आहे. एक कप पोह्यासाठी आपल्याला फक्त दोनच उकडलेले बटाटे घ्यायचे आहे. दोन्ही बटाटे आता आपण किसून घेतले आहे. यात आता चिरलेला कांदा, कट केलेली मिरची, लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर, कॉर्नफ्लोअर, कोथिंबीर आणि मीठ टाकायचं आहे आणि हे पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. सर्व मसाले यात चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. याला छान बाइंडिंग यावी म्हणून आपण यात कॉर्नफ्लोअर वापरला आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता, पण यात पाणी अजिबात टाकायचं नाही. पण कॉर्नफ्लोअरमुळे याला थोडा कुरकुरीतपणासुद्धा येतो, म्हणून मी इथे कॉर्नफ्लोअर वापरला आहे. व्यवस्थित असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे छान असं हे मिक्स झालं आहे. यात तुम्ही आता चाट मसालासुद्धा टाकू शकता.
पण मी तो असा आत न टाकता वरून स्प्रिंकल करणार आहे, ज्यामुळे ते आणखी चटपटीत लागतील. आता हे संपूर्ण मिश्रण आपण मिक्स करून घेतलं आहे. फक्त पाच मिनिटासाठी आपण हे असंच ठेवणार आहोत. आता आपण मैद्याचा घोळ तयार करून घेणार आहोत. यासाठी आपण इथे तीन चमचे मैदा, मॅगीचा चुरा, एक चमचा चिली फ्लेक्स आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. आधी एका बाउलमध्ये आपण हा मैदा घेणार आहोत. सोबतच चिली फ्लेक्स आणि मीठ टाकायचं आणि यात पाणी टाकून याचा थोडा पातळ घोळ तयार करून घ्यायचा. याच्या गाठी पूर्ण मोडायच्या. जास्त घट्ट हे बॅटर करायचं नाही, याला आपल्याला पातळच ठेवायचं आहे. हे बघा, सर्व गाठी आपण मोडून घेतल्या आहे. सेम अशा प्रकारे सेमी थिक हे बॅटर आपल्याला करून घ्यायचं. आता हाताला थोडं तेल लावून याचा छोटा गोळा काढायचा आणि याला आधी असं गोलाकार फिरवून नंतर थोडा असा लांबट आकार द्यायचा. हे बघा, अशा प्रकारे असं हे करून घ्यायचं आणि कडेने त्याला थोडं असं प्रेस करायचं आणि आता हे मैद्याच्या बॅटरमध्ये छान घोळवून घ्यायचं. व्यवस्थितपणे याला कोटिंग करून घ्यायची आणि नंतर या बॅटरमधून काढून या मॅगीच्या चुऱ्यामध्ये टाकायचं. हा चुरा याला व्यवस्थितपणे लावून घ्यायचा. मॅगीच्या चुऱ्यामुळे ते आणखी जास्त आकर्षित दिसतं. आणि अशा प्रकारे याचे सर्व पीसेस करून घ्यायचे. मी इथे तेल तापायला ठेवलं होतं. तेल आता छान तापलं आहे. त्यात आता आपण हळुवारपणे असे मोकळे मोकळे हे पीसेस सोडणार आहोत. मध्यम आचेवरच हे आपल्याला फ्राय करायचे आहे. गॅस अजिबात मोठा नाही किंवा खूप कमी पण नाही. खालून थोडे फ्राय झाल्यानंतर हळुवारपणे पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा ते आपल्याला व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचे आहे. याला फ्राय करायला जास्त वेळ अजिबात लागत नाही. हळुवारपणे अलटीपलटी करून ते मस्त क्रिस्पी असे फ्राय करायचे आहे. याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत हे आपण तळून घेणार आहोत. बघू शकता, छान असे मस्त क्रिस्पी आणि रंगही त्याला अगदी छान आला आहे. तर ते आता आपण एक एक करून टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. नाश्त्याची ही झटपट होणारी आणि आगळी वेगळी रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, लाईक केल्यानंतर तुम्हाला एक हाईपचं ऑप्शन येईल, तर हाईप करायला विसरू नका, कारण तुमचं एक हाईप आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर प्लीज हाईप करायला विसरू नका.